तुम्ही पाहताय राज्यातील शेतकऱ्यांसाठी आजच्या दिवसभरातील महत्त्वाच्या घडामोडी. नाना पटोले अध्यक्षांकडे धावले, राजदंडाला हात लावला, नाना पटोले निलंबित. पटोले विधानसभा अध्यक्ष असताना त्यांनी ठरवून दिलेली कारवाई त्यांच्याच विरोधात झाली. मंत्री कोकाटे व लोणीकर यांनी शेतकरी विरोधी वक्तव्यांसाठी माफी मागावी या मागणीवरून सभागृहामध्ये गदारोळ. गाव तिथे स्वयंचलित हवामान केंद्र उभारणार, राज्य व केंद्र सरकारचा उपक्रम पुढील 3 महिन्यात कार्यान्वित होणार, केंद्र व राज्य शासन निधी देणार. विदर्भातील शेतकऱ्यांना मोठा दिलासा, अखेर काटोलचा संत्रा प्रक्रिया कारखान्याचा मार्ग मोकळा. 15 वर्षांच्या न्यायालयीन लढ्याला यश. गेल्या 15 वर्षापासून न्यायालयात प्रलंबित असलेला संत्रा प्रक्रिया कारखान्याचा मार्ग मोकळा झाला असून हा प्रकल्प परत MIDCला हस्तांतरित करण्याचा निर्णय आता न्यायालयाने दिलेला आहे. शेतकऱ्यांना फसवल्यास पीक विमा कंपन्या होणार ब्लॅकलिस्ट. पीक विमा कंपन्यांना 7,173 कोटी नफा. वारीत मृत्यू झाल्यास 4 लाखांची मदत, महसूल विभागाकडून परिपत्रक जाहीर. पीक विमा भरपाईचे ट्रिगर कमी करू नका, विरोधकांचा कृषी मंत्र्यांवर निशाणा. विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांनी नव्या पीक विमा योजनेतील ट्रिगर बंद केल्याचा मुद्दा विधिमंडळात उपस्थित केला. यंदा केवळ 2च पीक विमा कंपन्या सहभागी झाल्या असून त्यांना फायदा व्हावा म्हणून 3 महत्त्वाचे ट्रिगर बंद करत असल्याचा आरोप त्यांनी केला. जुलैमध्ये बरसणार सरासरी 280 मिलीमीटर पाऊस, हवामान विभागाचा 107% अंदाज. इंधन स्वस्त होण्याची शक्यता, तेल उत्पादक देश खनिज तेलाचे उत्पादन वाढवणार. तलाठी, तहसीलदार व प्रांत अडचणीत, 5 वर्षातील सर्व नोंदणी तपासणार, अधिकाऱ्यांची नेमणूक. पुणे जिल्ह्यातील मागील 5 वर्षांमधील 7/12 उतार्यावर तलाठ्यांनी केलेल्या नोंदी व महसूल अधिकाऱ्यांच्या आदेशाची चौकशी विभागीय आयुक्तांच्या आदेशानंतर सुरू करण्यात आलेली आहे. पीक कापणीवर आधारित नवी विमा योजना लागू, शेतकऱ्यांना हमखास भरपाई, दोष सिद्ध झाल्यास विमा कंपन्या ब्लॅकलिस्ट होणार, कोकाटे यांची ग्वाही. गोंदिया जिल्ह्यात जूनमध्ये 78.1% पावसाची सरासरी तूट, महिन्यातील 26 दिवस कोरडे, सर्वाधिक पाऊस गोंदियात तर देवरीत अत्यल्प. सरकार शेतकरी विरोधी, नाना पटोले यांच्या निलंबनावरून विरोधकांची टीका. राज्याच्या पावसाळी अधिवेशनात शेतकरी प्रश्नावरून विधानसभेत गोंधळ उडाला. काँग्रेस नेते नाना पटोले यांना निलंबित करण्यात आले. विरोधकांनी ही कारवाई लोकशाही विरोधी असल्याचे सांगून सरकारवर जोरदार टीका केली. बळीराजा पुन्हा एकवटला, शेतकरी संपाचे गाव म्हणून पुणतांब्याची राज्यभर ओळख, तातडीने अधिवेशन बोलावण्याची शेतकऱ्यांची मागणी. काटेवाडी परिसरातील शेतकरी नुकसान भरपाईपासून वंचित, अजित पवार यांनी आदेश देऊनही प्रशासन हलेना.
400 मीटरच्या परिघात वीज कोसळण्याची पूर्वसूचनेसाठी ॲप विकसित करणार, मंत्री महाजन यांनी माहिती दिली. राज्य विधिमंडळाच्या पावसाळी अधिवेशनात प्रश्नोत्तराच्या तासात वीज कोसळण्याची पूर्वसूचना देण्याची यंत्रणा विकसित करण्यासंदर्भात आमदार संतोष दानवे यांनी प्रश्न उपस्थित केला. त्यावर मंत्री महाजन यांनी सभागृहात माहिती दिली. गडचिरोली जिल्ह्यात नद्यांना पूर, 6 मार्ग बंद, 20 गावांचा संपर्क तुटला. संततधार पावसाने दानादान, खोब्रागडीचा पूलही पाण्याखाली. दक्षिण गडचिरोलीत नदी नाले तुडुंब, पूरग्रस्त भागामध्ये प्रशासनाचे विशेष लक्ष. कृषी मागण्यांवरून भारत अमेरिका व्यापार वाटाघाटींमध्ये कोंडी. भारताने दुग्ध व्यवसाय क्षेत्रावर आपली भूमिका सोडण्यास नकार दिला. या क्षेत्रात भारतात 8 कोटींहून अधिक लोकांना रोजगार मिळतो, ज्यापैकी बरेच जण लहान शेतकरी आहेत. आषाढी वारीच्या शासकीय पूजेआधी शेतकरी कर्जमाफीसह शक्तीपीठ महामार्ग रद्द करा, राजू शेट्टींची मुख्यमंत्र्यांकडे मागणी. 4 जुलैला पांडुरंगाला साकडं घालणार. आषाढी वारीच्या शासकीय पूजेआधी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी शेतकरी कर्जमाफीसह शक्तीपीठ महामार्ग रद्द करावा, अशी मागणी स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे प्रमुख राजू शेट्टी यांनी केली. राज्यात 12 पूल धोकादायक, सार्वजनिक बांधकाम मंत्री शिवेंद्रराजे भोसले यांची माहिती. इंद्रायणीवरील पूल कोसळल्याप्रकरणी अहवाल येताच कारवाई. गडचिरोली जिल्ह्यात जून महिन्यामध्ये 194.8 मिलीमीटर पाऊस. आर्द्रा नक्षत्रात जोरात, 4 तालुक्यांनी गाठली सरासरी. वाशिम जिल्ह्यातील नुकसानग्रस्तांना मदत द्या. रिसोड तालुक्यातील पिंपरी, कुकसा, जोगेश्वरी, आंचळ, नेसना, जाखेड, तापोवन तसेच बुलढाणा जिल्ह्यातील डोणगाव परिसरातील अतिवृष्टी आणि ढगफुटी सदृश पाऊस झाला होता. पीक विमा गैरव्यवहारातील दोषी कंपन्या काळ्या यादीत, कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांची घोषणा. सुटाबुटातील अधिकाऱ्यांची पीक विमा योजना नको. ज्येष्ठ, गर्भवती आणि दिव्यांगांसाठी ऑनलाईन मतदानाचा विचार. स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकीत पायलट उपक्रम राबवू, राज्य निवडणूक आयुक्त वाघमारे यांची माहिती. कोकणसह घाटमाथ्यावर अतिमुसळधार पावसाची शक्यता. पुढील 4 दिवस जोर वाढणार, हवामान विभागाने दिलाय धोक्याचा इशारा. पुढील 4 ते 5 दिवस कोकणसह घाटमाथ्यावर मुसळधार पावसाचा इशारा हवामान विभागाने दिलाय. मुंबईतही बुधवारी मुसळधार पावसाची शक्यता वर्तवण्यात आली. 3 दिवसात धान बोनस खात्यात जमा करा, शासनाला आंदोलनाची नोटीस. किसान सभेचे कार्यकर्ते प्रशासनाला करणार घेराव. सातबारा दुरुस्ती नोंदणीला मुभा, फसवणूक टळणार. ऑगस्टपासून ऑफलाईन अर्जाची सुविधा बंद, भूमी अभिलेख विभागाचे परिपत्रक जारी.
वाल्मिक कराड नाशिक कारागृहात गँगवॉरच्या धोक्याने प्रशासनाची डोकेदुखी. संतोष देशमुख हत्या प्रकरणातील मुख्य आरोपी वाल्मिक कराड याचा नाशिक कारागृहातील संभाव्य हलवणुकीमुळे गँगवॉरचा धोका वाढला असून यामुळे प्रशासन सतर्क झालं आहे. नमो शेतकरी योजनेचा शासनाला पडला विसर. विधानसभा निवडणुकीपूर्वी गाजावाजा करत सुरू केलेल्या योजनेचा पहिलाच केवळ हप्ता मिळाला. जालना जिल्ह्यातील जलस्रोत अजूनही तहानलेलेच. पावसाअभावी पिके धोक्यात, शेतकरी चिंतेत. जिल्ह्यातील 64 पैकी 26 प्रकल्पात केवळ 11% पाणीसाठा. 5 तलाव पूर्णपणे कोरडे तर 33 प्रकल्पांमध्ये मृतसाठा. शक्तीपीठ महामार्ग विरोधात आंदोलनाला वेगळं वळण. आंदोलन करणाऱ्या राजू शेट्टी यांच्यासह 400 जणांवर गुन्हे दाखल. शक्तीपीठ महामार्ग विरोधात आंदोलन केल्याप्रकरणी स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे अध्यक्ष तसेच माजी खासदार राजू शेट्टी यांच्यासह 400 जणांवर गुन्हे दाखल करण्यात आले. चाळीसगाव तालुक्यात समाधानकारक पाऊस होऊनही धरणातील साठ्यात वाढ होईना. गिरणात 34%, मन्याडमध्ये 10% जलसाठा तर 14 लघु प्रकल्प अजूनही कोरडेठाक. खाद्यतेलांमध्ये ग्राहकांची अप्रत्यक्ष फसवणूक सुरू. खप कमी झाल्याने किंमत तीच, वजन मात्र कमी. सरपंच पदाच्या आरक्षणाबाबत ग्रामीण भागात संभ्रमावस्था. मुदत संपलेल्या ग्रामपंचायतीच्या निवडणुका घेतल्या जाणार आहेत. त्या पार्श्वभूमीवर राज्यातील जवळपास सर्व जिल्ह्यांमध्ये मार्च आणि एप्रिल महिन्यात सरपंच पदाचे आरक्षण काढण्यात आले. उजनीतून भीमेमध्ये आजपासून 5000 क्युसेकचा विसर्ग. चंद्रभागेच्या वाळवंटात 1.5 ते 2 लाख भाविक मावतात, पण नदीपात्रामध्ये पाण्याचा विसर्ग 15 ते 20 हजार क्युसेकपर्यंत राहिल्यास वाळवंटात वारकऱ्यांना थांबता येणार नाही. माहिती आवडल्यास व्हिडिओला लाईक करून दररोजच्या बातम्या पाहण्यासाठी चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.